नमस्कार मंडळी, वोट चोरी प्रकरणाचा सध्या खूपच गाजावाजा होतोय. लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये वोट चोरी झाली नाही का? तर झाली, पण त्यानंतर गाजावाजा झाला नाही, कारण भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. इथे महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या आणि त्यामुळे महाराष्ट्रातही त्याचा गाजावाजा नाही. विधानसभा निवडणूक झाली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी चारी मुंड्याचीच झाली आणि त्यानंतर वोट चोरीचा आरोप महाविकास आघाडी करून वारंवार व्हायला लागला. म्हणजे अगदी sharadpawar जे जुने जाणते चाणाक्ष नेते मानले जातात त्यांनीही या वोट चोरीचा आधार घेतला. आपल्याला बहुमत का मिळू शकलं नाही किंवा आपली प्रचंड मोठी हार का झाली याचं तात्विक विश्लेषण करण्याच्या ऐवजी वोट चोरीचा आधार घेण्यात आला आणि तिथे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं की या वोट चोरी प्रकरणात फारसा दम नाही. पण देशाचा पप्पू म्हणजे अर्थातच राहुल गांधी यांनी देश पातळीवर या वोट चोरी प्रकरणाचा गाजावाजा सुरू केला. पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत काही पुरावे त्यांच्या दृष्टीने सादर केले, पण परिणाम काय? तर परिणाम काहीच नाही. म्हणजे अनेक प्रकरणं तर अशी निघाली की राहुल गांधी यांनी खोटं सांगितलं हे त्यातून स्पष्ट झालं. खरं म्हणजे हे सगळं ऐकून बघून मागच्याने शहाणपणा शिकणं गरजेचं असतं, विशेषतः अशा वेळेस ज्या वेळेस लोकांपर्यंत सत्य काय आहे हे पसरलेलं आहे. पण मराठीतली ती म्हण पुढच्याला टेच मागच्या शहाणा ही कळणार कशी? कारण महाराष्ट्रात आता नव्याने राजकारणात आलेले आणि आपल्या वडिलांमुळे अगदी मंत्रीपद देखील भोगणारी लोक त्यांनी मराठीत शिक्षणच घेतलं नाही, त्यामुळे मराठीची म्हण पुढच्याला टेच मागचा शहाणा ही कशी कळणार? पत्रकार अंजना ओम कश्यप यांनी मागे एकदा उबाठा सेनेचे नेते adityathackeray यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य आपण खरं करून दाखवायचंच असा पण हा adityathackeray यांनी घेतलाय का अशी शंका यायला वा जागा आहे, इतकं adityathackeray त्याच्या मागे लागलेले.
ते वारंवार प्रयत्न करतायत की हो मी देखील पप्पू आहे, महाराष्ट्राचा पप्पू आहे. जसं देश पातळीवरचे राहुल गांधी, राहुल गांधींनी प्रेझेंटेशन केलं म्हटल्यावर मग आदित्य ठाकरे वोट चोरीचं प्रेझेंटेशन द्यायला मागे कसे राहतील? मग त्यांनी प्रेझेंटेशन द्यायला पुढाकार घेतला. काल त्यांनी एक प्रेझेंटेशन दिलं आणि त्यामध्ये अशी काही प्रकरणं ठेवली की जिथे एका घरात दहा जण राहत आहेत किंवा नावच नाही, जिथे राहत आहेत त्यांची नावच वोटर लिस्टमध्ये नाही, अशी प्रकरणं मांडली. पुन्हा ते लाव रे तो व्हिडिओ वगैरे सगळं झालं. प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे यांनी ते जे काही प्रेझेंटेशन केलं त्या प्रेझेंटेशनमध्ये मुंबई महाराष्ट्रात जिथे जिथे उबाठा सेनेचे उमेदवार जिंकले तिथे मात्र त्यांनी हातही लावला नाही, त्याबद्दल ते काहीही बोलले नाही. आता उदाहरणार्थ वरळी मतदारसंघ घेऊ. वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरे विजयी झाले, त्याबरोबर वरळी मतदारसंघात कोणतीही वोट चोरी झालेली नाही असं आदित्य ठाकरे यांना वाटतं का? कारण त्यांनी वरळी मतदारसंघाबाबत चक्कार शब्दही काढला नाही. माहीम मतदारसंघ, धारावी मतदारसंघ जिथे ही मंडळी विजयी झाली त्याबद्दल एक चक्कारी शब्द काढला नाही. का? कारण त्यांना माहिती आहे की तिकडे जर वोट चोरीचं प्रकरण बाहेर काढलं तर आपलं पितळ उघडं होईल आणि असं पितळ उघडं झालं तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. त्यामुळे पहिला सगळ्यात पहिला मुद्दा जो स्पष्ट झाला की वोट चोरी ही केवळ विरोधकांच्याच मतदारसंघात असते हे आदित्य ठाकरे यांना दाखवून द्यायचं होतं आणि ती गोष्ट जनतेच्या समोर उघडकीस आली. आणि हे केलं कोणी? तर पुन्हा आदित्य ठाकरे यांनी केलं. म्हणजे याच्यात राजकारण आहे हे लपून तर राहिलेलंच नाहीये, पण आदित्य ठाकरे यांनी पुन्हा अधोरेखित करून टाकलं. ठीक आहे, वोट चोरी झाली, निवडणूक आयोगाला शिव्या देऊन झाल्या, निवडणूक अधिकाऱ्यांना शिव्या देऊन झाल्या, फलित काय? शून्य, काहीच नाही. पुढे काय? ते ऐकत नाहीत, हे ऐकत नाहीत. अरे बाबांनो, ऐकत नाहीत तर मग कोर्टात जा. जसा राहुल गांधींना प्रश्न विचारला की तुम्हा तुम्ही कोर्टात जाणार का, तर राहुल गांधी एकदम तात्विक झाले होते, नाही मी बोलतो तीच पूर्व दिशा. काल तेवढं फक्त आदित्य ठाकरे यांनी सांगायचं राहिलं, बाकी आविर्भाव तोच होता. आविर्भाव तोच होता की हो म्हणजे मी बोलेन तीच पूर्व दिशा. अरे बरोबर, मग स्वतःच्या मतदारसंघामध्ये तुमचे जे सहकारी माहीम मतदारसंघ, धारावी मतदारसंघ याच्यात जे निवडून आले आहेत त्यांच्याबद्दल का बोलत नाही आहेत?
तिथे काही सगळं आलबेल आहे, तिथे वोट चोरी झालेली नाही, निश्चितच तिथेही वोट चोरी झालेली आहे. आणि हे जर आपण कोर्टात गेलो तर कोर्ट हा प्रश्न विचारणार की केवळ विरोधकांच्या मतदारसंघातलीच वोट चोरी तुम्हाला कशी दिसते, तुमच्या मतदारसंघात देखील वोट चोरी झाली आहे पण तुम्ही निवडून आलात आणि म्हणून तुम्हाला ती बघायची नाही. हे पितळ उघडं होणार. आणि त्यामुळे adityathackeray काही तिकडे जायला, कोर्टात जायला तयार नाही आणि त्यांना कोणी तो प्रश्नही विचारला नाही. तर महाराष्ट्रातील मीडिया असे प्रश्न विचारत नाहीत आणि आदित्य ठाकरेंनाही माहिती आहे. पण गंमत अशी मित्रांनो की हे जे सगळं प्रेझेंटेशन झालं किंवा केलं गेलं त्याचं फलित काय? आजही जनता सांगतेय, मुंबईकर सांगतायत की वोट चोरी झालेली नाही, वोट चोरी झालेली नाहीये. आणि जी काही प्रकरणं असतील छोटी मोठी त्याबद्दल सुद्धा भाजपने किंवा सत्ताधाऱ्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि ते त्यांनी लपून ठेवलेलं नाहीये. मग हे सगळं काय, आपणही पप्पूपेक्षा कमी नाही, आपणही पप्पू आहोत हे दाखवण्याचा हा सगळा प्रयत्न होता का? आपणही राहुल गांधी बनू शकतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न होता का? पुन्हा गंमत अशी मित्रांनो की आदित्य ठाकरे बोलले, मग त्यांचे वडील चुप्प का बसतील? तेही बाहेर पडले. मर्द असाल तर वोट चोरी करून का जिंकता, मर्द असाल तर समोर या. झालं फलित काय? पुन्हा मर्द असाल तर तुम्ही हे करा, मर्द असाल तर तुम्ही ते करा. आम्ही काय करणार? आम्ही काहीच करणार नाही. हेच त्यातून होतं ना. अरे मर्द असाल तर हे करा ते करा, मग तुम्हाला कोणी रोखलंय? जा कोर्टात, द्या पुरावे. आणि या सरकार, हे जे सरकार विधानसभेत निवडून आलंय त्याला पाडून टाका. किती सोपा साधा सरळ प्रश्न आहे नाही का? पण नाही, ते मात्र करायचं नाहीये आणि केवळ आणि केवळ राजकारण करायचंय. आणि हे राजकारण काय आहे हे जनता ओळखते मित्र, जनता ओळखते. विधानसभा निवडणूक झाल्या झाली, लोकसभा झाली, त्यानंतर आता यांना जाग आली. कशासाठी? कारण आता शेवटचं उरलंय ती म्हणजे मुंबई महानगरपालिका. आणि मुंबई महानगरपालिका ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे हे उबाठा सेनेशिवाय कोणीही चांगल्या प्रकारे जाणू शकत नाही. आणि ती जर हातची निघून गेली तर सगळंच संपलं, हे उबाठा सेनेला माहिती आहे. आणि त्यामुळे ही सगळी धडपड आहे आणि ही धडपड ही अशीच राहणार आहे, त्यात काहीही बदल होणार नाहीये.
मग कालच्या वोट चोरीच्या सादरीकरणाचं फलित काय किंवा त्यातून नेमकं काय मिळालं? तर adityathackeray यांनी हे दाखवून दिलं की आपणही राहुल गांधींपेक्षा कमी नाही आहोत, त्यांच्यापेक्षा कणकभर जास्तच आहोत. राहुल गांधी कोण आहेत? पप्पू आहेत, म्हणजेच आपणही पप्पू आहोत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.